सोलापूरचे IAS अधिकारी Praveen Singh Pardeshi लोकसभेच्या मैदानात.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
Lok Sabha निवडणुकीचे ढोल ताशे आणि नगारे वाजू लागलेत. कोण कुठून उभारणार आणि प्रतिस्पर्धी कोण तसंच कोण जिंकेल याबाबत आत्तापासूनच समीकरणं मांडली जात आहेत. सगळीकडे मोदी गॅरंटी आणि आपकी बार पुन्हा मोदी सरकार अशीच हवा असल्यानं अनेक प्रशासकीय अधिकारी देखील भाजपचं कमळ हाती घेण्याच्या तयारीत आहेत. सोलापूरचे IAS अधिकारी Praveen Singh Pardeshi यांना भाजपकडून उस्मानाबाद Lok Sabha मतदारसंघात उमेदवारी दिली जाण्याचे संकेत आहेत. सेवानिवृत्तीनंतर बऱ्याच वेळा मुदतवाढ देऊन अचानक पायउतार झालेले वादग्रस्त अधिकारी राधेश्याम मोफलवार यांना हिंगोलीमधून तर IPS अधिकारी प्रदीप दिघावकर यांना धुळ्यातून उभं करण्याबाबत भाजप विचार करत आहे. विविध स्तरावर भाजपचं सर्वेक्षण सुरू झालं असून त्यात ही नावं आघाडीवर आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रवादीकडून देखील माढा Lok Sabha मतदारसंघातून माजी विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. यापूर्वी त्यांचंच नाव मतदारसंघात चर्चेत होतं. त्यांनी दौरेही सुरू केले होते. मात्र अचानक शरद पवार उभे राहिल्यामुळे त्यांचं नाव मागे पडलं. पवारांनी त्यांना माण मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी दिली, मात्र ते पराभूत झाले. त्यामुळे आता देशभरात ज्याप्रमाणे भाजप अनेक IAS IPS अधिकाऱ्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार, त्याप्रमाणेच सोलापुरातील देखील Praveen Singh Pardeshi धाराशिव मतदारसंघात चांगलेच गाजू लागलेत. रेनगरात उतरलं पहिलं हेलिकॉप्टर. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं झालं आगमन. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानिमित्त हेलिकॉप्टरसह सर्वच गाड्यांची होणार रंगीत तालीम. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात घेतली भाजप वॉरियर्सची बैठक.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, सोलापूर.
सोलापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो अद्याप अनिश्चित, मात्र सोलापूर विमानतळासमोरील रस्ता त्यानिमित्तानं होत आहे चकाचक. अनेक IAS IPS अधिकारी मोदींच्या दौऱ्यानिमित्त सोलापुरात. रेनगरात जिकडे तिकडे पोलीसच पोलीस आणि अधिकारी. शेतकऱ्यांचा विरोध असल्यामुळेच सुरत चेन्नई या ग्रीनफील्ड महामार्गाचं भूमिपूजन करणं सोलापूरच्या दौऱ्यात मोदींनी टाळलं.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध.
पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. मोबाईल 9422457384.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला गंभीर आरोप. म्हणाले, 800 कोटी रुपयांच्या अँब्युलन्स खरेदीसाठी 8,000 कोटी रुपयांची काढण्यात आली निविदा. तानाजी सावंत यांच्या अडचणी वाढणार. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे सोलापुरात म्हणाले, जितेंद्र आव्हाड यांनी तोंड सोडलं, त्यांना स्टंटबाजी करण्याची आवड.
नाही, जितेंद्र आव्हाड खरं सांगू का, स्टंटबाज आहे. त्यांना दिवसभर मीडियामध्ये काहीतरी बातमी लागतं आणि तुम्हाला चालवायची असतं.
100व्या नाट्यसंमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील पोहोचले सुशीलकुमार शिंदे यांच्या जनवात्सल्य निवासस्थानी. इराणनं सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर पाकिस्तान हादरला, गंभीर परिणाम भोगण्याची दिली धमकी. सुशीलकुमार शिंदेंना आम्ही कुठलीही ऑफर दिलेली नाही, परंतु मोदीजींचं नेतृत्व स्वीकारायला कुणी येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करणार. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT कॉलेजजवळ, सोलापूर.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी राजकीय निर्णय दिला. लोकांच्या प्रतिक्रिया ऐकायच्या असतील तर त्यांनी वेश बदलून बाहेर फिरावं, राजू शेट्टींचा टोला. महायुती सरकारमध्ये अँब्युलन्स घोटाळा, 800 कोटी रुपयात होणाऱ्या या कामासाठी 8,000 कोटी खर्च करण्यामागे महायुतीत सरकारमधील मंत्र्यांची काय योजना? काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा सवाल. प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे म्हणाले, जितेंद्र आव्हाड लाजेलाही लाज वाटणारी आणि नरकानंही आपल्या नाकाला पदर लावावी अशी दुर्गंधी येणारी वक्तव्य करतात. मुंबईत रेडे मोकाट सुटलेत, त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. कराडच्या कृषी प्रदर्शनात देवेंद्र फडणवीसांनी नाव न घेता विरोधकांवर केली टीका. राज्यसभेतील खासदार होणार निवृत्त. नारायण राणे ते अनिल देसाई, Maharashtra तील 6 खासदारांसह देशातील 68 खासदारांचा राज्यसभेचा कार्यकाळ लवकरच संपणार.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Atal सेतूसाठी करण्यात आलेलं भूसंपादन बेकायदेशीर, मात्र लोकोपयोगी प्रकल्पाला हानी पोहोचवता येणार नाही, हायकोर्टाचे आदेश. वर्तुळ पूर्ण झालं, ज्या माणसामुळे दिग्गजांनी पक्ष सोडला त्याच्या हातातून पक्ष गेला. राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेंची उद्धव ठाकरेंवर टीका. मनोज जरांगे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर हात पसरवण्याची गरज नाही, आम्ही लढून आरक्षण मिळवणार. शिवसेना आमदार अपात्रता निकालाविरोधातील उच्च न्यायालयातील आजची सुनावणी पूर्ण. सर्व प्रतिवाद्यांना नोटीस, 8 फेब्रुवारीपर्यंत उत्तर देण्यासाठी मुदत.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.